Good morning. सकाळ सकाळच्या सात वाजलेत आणि सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आज जरा सकाळ लवकर शूट करते कारण लवकर उठलेली. शिवम चालला आहे कॉलेजला, त्याचा डबा बनवायचा होता म्हणून, त्याच्यामुळं मला लवकर उठायला लागतं. तो बाय बाय, लवकर ये. शिवम गेला कॉलेजला. दरवाजा ओढून घे बाळा. सकाळ सकाळी त्याचं कॉलेज असतं, त्याच्यामुळं तो लवकर जातो. आणि इथून सुरुवात होते माझी सकाळ सकाळ. छत्रपती शिवाजी महाराज बघा, बघू शकता, दर्शन घेऊ शकता. मस्त सकाळ झाली, सूर्य पण आले बघा. कसं सूर्य दिसतंय खिडकीतून, खूप छान दिसतं. आणि माझं हे गुलाब आहे ना, त्याला खूपच छान फुलं वगैरे येत आहेत बघा, बघू शकता तुम्ही. एका ह्याला पाच आलेत, तीन ह्याला तर पाच आलेत, किती आले, चार आलेत. हो, किती छान दिसते. खूप छान सकाळ आल सकाळ सकाळ दिसते बघा बाहेरचं नजर. सकाळच्या सात वाजलेत आणि सूर्य पण दिसतोय बघा, त्याच्यामुळे बाहेरचं कसं वाटतंय छान. झाडं पण किती छान दिसतात सकाळ सकाळी, शांत एकदम. ह्या साईडला बघू शकता, हे बघा, असं बाहेरून जरा उन्हात छान येत नाही आहे व्हिडिओ, त्यामुळे मला शूट करता येत नाही. या साईडला चिमणीचं घरटं आहे. चिमणी ना या घरट्यात ना त्याची तीन चार पिल्लं आहेत छोटी छोटी. घरटं दिसू शकतं तुम्हाला, त्याच्यात पिल्लं आहेत ती काही दिसू शकत नाहीत. तर सकाळ सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. नंतर भेटू आपण. बाय सगळ्यांना.